हे पहा, मस्त अशी सात्विक आज आपण जन्माष्टमी स्पेशल खिचडी बनवली आहे, इस्कॉन मंदिरात मिळते तशी. आणि हे Govind laddoo मऊसूद झालेत मस्त. चला तर बघूया कृष्ण जन्माष्टमीनिमित्त दोन रेसिपी. मी दीड वाटी पोहे घेतलेत. पोह्यामध्ये तूप नाही घातलं, असेच आपल्याला ड्राय भाजून घ्यायचे. हे पहा, रंग बदलू द्यायचा नाही, खुसखुशीत झाले तर गॅस बंद करून बाहेर काढून घ्या. हे पहा या प्रकारे. आणि पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे भाजल्यानंतर मीडियम गॅसवरती सगळे जिन्नस भाजून घ्या. हे पहा, आता शेंगदाणे भाजलेत. शेंगदाण्यानंतर मी किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट नाही आहे, जे आपलं घरी नारळ मिळतं ते किसून घ्या, कारण ह्याच्यामध्ये थोडं जास्त तेल असतं तर आणि डेसिकेटेड कोकोनट मिळतं त्याच्यामध्ये बिलकुल कमी तेल असतं, खूप ड्राय असतं, त्याच्यामुळे घरचंच खोबरं किसून घ्या एक वाटी. आणि एक वाटी डाळ, ही भाजलेली चण्याची डाळ जी आपण चटणीला वापरतो ते डाळ पाव वाटी, आणि थोडेसे काजू बदाम, हे ऑप्शनल आहे. हे थोडेसे भाजले की आपण काढून घेऊया. हे पहा या प्रकारे. आता याच्यामध्ये आपल्याला खजूर टाकायचं आहे. ते खजूर आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही आहे. आता मिक्सरला हे पाहू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत झालेत पोहे. आता मिक्सरला पोहे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे, अगदी बारीक वाटले तर मग ते लाडू आपल्याला चिटकतात तोंडामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं रवाळच वाटून घ्यायचं. आता हे स संपूर्ण वाटून झालं आहे. आता खजूर जर वाटली तर खजूर चिटकते मिक्सरला, म्हणून जे आधी आपण वाटून घेतलं होतं पोहे आणि बाकीचं मिश्रण ते टाकून नंतर खजूर वाटायची त्याच्यासोबत, आणि थोडासा गूळ, म्हणजे सगळं छान मिक्स होईल एकत्र. हे पहा या प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे घट्टसर आपला लाडू वळला जाईल. आता ह्या कोरड्या मिश्रणामध्ये हे टाकायचं आहे आणि हळूहळू आपल्याला गूळ आणि बाकीचं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे या प्रकारे. आता संपूर्ण आपलं दळून झालं आहे. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तूप घातलं आहे. लाडू वळता येईल इतपत तूप घालायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
या प्रकारे आपल्याला लाडू करून घ्यायचे. हे लाडू दुसऱ्या दिवशी अजून छान लागतात, कारण पोहे डाळ वगैरे छान तुपामध्ये मुरतं ना, छान टेस्ट लागते. असेही आठ पंधरा दिवस टिकतात हे लाडू, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सात्विक पद्धतीने खिचडी तयार करून घेऊया. एक वाटी तांदूळ आणि अर्धी डाळ घ्यायची. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्धी मुगाची डाळ घ्यायची. मी हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता कढईमध्ये तूप टाकायचं आहे, एक चमचा साधारण तूप किंवा तुम्ही तेल टाकलं तरी चालेल. पाच सहा काळी मिरी, दोन तेजपत्ता, एक किंवा दोन तेजपत्त्याचे पानं टाकून घ्या. त्याच्यानंतर अर्धा चमचा किसलेला आलं, आपण कांदा लसूण नाही वापरत. हे पहा या प्रकारे. आता गाजराचे तुकडे आणि बीन्स, फरसबी हे छान परतून घ्यायचं आहे. ही खिचडी चवीला खूप छान लागते, तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा. आणि एक वाटी बटाटे, साधारण मीडियम साईजचा एक बटाटा, ह्याला तुपावरती छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान ह्याचा टेस्ट येईल. हे पहा या प्रकारे. आता आपण टोमॅटो डायरेक्ट कट करून घातला तरी चालेल, पण मी एक वाटी टोमॅटो प्युरी घातली. आता हे मटर घेतलेत, आता मटरचे दिवस नाहीत त्याच्यामुळे फ्रोझन मटर वापरलेत. टोमॅटो प्युरी एक वाटी, दोन छोटे टोमॅटो घेतलेत, त्याची प्युरी केली आहे मिक्सरमध्ये वाटून. आता टोमॅटो पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. हे पहा पूर्ण टोमॅटो प्युरी आटली आहे, छान तेल सुटलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडे बेसिक मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक चमचा हे धने आणि जिरे पावडर आहे. हे छान परतून घेतल्यानंतर आपण जे डाळ आणि तांदूळ धुवून घेतले होते ते याच्यावरती छान परतून घेऊया, म्हणजे खिचडीला छान तुपाचा स्वाद लागेल. तांदूळ छान परतले गेले ना तेवढी छान टेस्ट येईल त्याला. आता याच्यावर पाणी टाकून घेऊया. पाणी थोडं जास्त टाकायचं आहे, कारण खिचडी आपल्याला जास्त सॉफ्ट करायची आहे, त्याच्यामुळं पाणी जास्त लागेल. जसं दीड वाटी आपण डाळ तांदूळ घेतलेत त्याला तीन वाटी पाणी घेऊया. आता मी अर्धवट झाकून ठेवते कारण मसाला चिटकेल. थोड्या वेळानंतर आपण कॅप पूर्ण झाकून घेऊया. हे पहा एक दोन ते तीन मिनिटानंतर बऱ्यापैकी पाणी आटलं आहे. एकदा परत ढ छान ढवळून घ्यायचं आणि घट्ट असं झाकून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही आता बारीक गॅसवरती याला सात आठ मिनटं म्हणजे दहा मिनटं तरी कमीत कमी ठेवा. अगदी बारीक गॅस करून मस्त छान मऊसूद अशी खिचडी तयार होते. मी बारीक कट करून मेथी आणि कोथिंबीर टाकली आहे. पालक असेल तर पालक टाकून घ्या किंवा नसेल तर नुसतं कोथिंबीर टाकली तरी चालेल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपली खिचडी तयार झालेली आहे. Thank you.